नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचा एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर जस्ट आम्ही जे आता आता आलो घरी, पार्थची शॉपिंग करायला गेलो होतो. जी शाळा चालू होणार होणार आहे ना, त्यासाठी ना आम्ही गेलो होतो शॉपिंगसाठी. विचार केला होता की व्हिडिओ काढू, व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवू, पण झालं काय की बाहेर इतकं ऊन होतं ना, त्या ऊनमुळे बोललो बापरे व्हिडिओ शूट तर होणार नाही. मग एक काम केलं, सर पूर्ण शॉपिंग करून आलो पार्थची शा- शाळेची आणि त्याचं काय युनिफॉर्म, त्याचं सगळं काय, ते सगळं बघा आम्ही तुम्हाला आता सगळं दाखवणार आहे. तुम्ही बघा आता आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला ते कसं वाटलं पार्थचं युनिफॉर्म. ठीक आहे, चला पहिले सात पहिले अं, मला दाखव बरं काय घेतलं आपण सर्वात पहिले मला.
हा, सगळ्यात पहिले आम्ही पार्थला युनिफॉर्म घेतलाय त्याचा सेकंड स्टँडर्डला. आता सेकंड स्टँडर्डचा युनिफॉर्म घेतला, हे बघा.
जोरात बोल. ओके.
त्याचा युनिफॉर्म आहे हा पूर्ण.
तर हा मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, हे स- पार्थचा एक पुरा युनिफॉर्म आहे शाळेचा.
स्कूलचा.
अं, हे वरचं शर्ट आहे आणि ही खालची पॅन्ट आहे आणि त्यानंतर मग ही हा हा बघा, हे बेल्ट आहे.
बेल्ट आहे, टाय. हे त्याचे अंडर गार्मेंट्स पार्थचे.
आणि आणि ही टाय, ही टाय बघते बघा, ही टाय आहे आणि तिची अंडर गार्मेंट्स आहे आणि काय अंडरवेअर मला सगळं माहितच असेलच, लहान मुलांची आहे.
हे त्याचे अंडर गार्मेंट्स.
आणि हे घेतलं त्यानंतर
त्यानंतर आमच्या मागे पार्थ भरपूर लागला होता, त्याला डोरेमॉनचीच बॅग घ्यायची होती. हे बघा, तर आम्ही डोरेमॉनची त्याला मस्त बॅग घेऊन आलो,
हा. तर मित्रांनो तुम्ही सांगा, ही बघा, ही बघितली, ही बॅग बघितली का?
पूर्ण डोरेमॉन.
हे बघा पूर्ण बॅगेमध्ये प- मित्रांनो पूर्ण डोरेमॉनची बॅग, हे बघा पूर्ण बॅग आहे, पूर्ण डोरेमॉन आहे. आणि हीच त्याला पाहिजे होती. तो खूप मागे लागला की पप्पा मला हीच बॅग पाहिजे, हीच बॅग पाहिजे, हीच बॅग पाहिजे पाहिजे होती. आणि चांगली, हा चांगले एक्सपेन्सिव्ह आहे मित्रांनो, कसं असतं नाही आहे, चांगले एक्सपेन्सिव्ह बॅग आहे. आणि बॅग मध्ये ना खूप चांगला क्वालिटी खूप छान आहे. त्या शॉपमध्ये सिक्स मंथची वॉरंटी सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
चैनची वॉरंटी दिली.
हा आणि
हा त्याचा स्पायडरमॅनचा लंच बॉक्स.
हा हा आहे स्पायडरमॅनचा लंच बॉक्स बघता मित्रांनो बघा. अच्छा, आत आतमध्ये पण एक छोटासा छोटासा बॉक्स आहे, म्हणजे काय आपलं काय समजा काय त्याला कधी भाजी बिजी दिली ना त्यासाठी हे मला बॉक्स स्पून, हे बघा हा एक स्पून आहे त्यामध्ये.
आणि ही त्याची स्पायडरमॅनची वॉटर बॉटल.
हम्म, आणि ही बघा स्पायडरमॅनची. लहान मुलांना ना मित्रांनो स्पायडरमॅन, डोरेमॉन, छोटा भीम हे खूप म्हणजे खूप आवडतं त्यांना. मागच्या वर्षी पण स्पायडरमॅनची त्याला सगळं दिलं होतं, कॉम्पास बॉक्स, त्याची ही बॅग सगळं त्याला घेतलं होतं मागच्या वर्षी सुद्धा. झालं एवढं घेतलं आपण ना बस. आणि मग इतके सगळे आणले, आता राहिले फक्त त्याचे बुक सगळे, ते पण आणले मस्त, आम्ही उद्या मस्त घेऊ. नंतर बघूया पुढचं, शाळा पाचवी शाळा सुरू होणार आहे.
ह्या शॉपमधून घेतलंय आम्ही, कोलशेवाडीतलं फेमस शॉप आहे.
आणि आणि हे शॉप मित्रांनो, हे शॉप खूप फेमस शॉप आहे राजहंस कोळशेवाडीमध्ये.
राजहंस.
हा, आम्ही काय प्रमोशन नाही करत आहे, काही सांगायचं तुम्हाला घ्या, पण आम्ही तिथे दरवर्षी तिकडनं शॉपिंग करतो. कारण तिकडची क्वालिटी खूप छान असते. हो, आणि भाव आहे ठीक आहे, मान्य आहे, पण क्वालिटी फरक पडतो मित्रांनो, खूप फरक पडतो भावापेक्षा त्या शॉपमध्ये, आहे की नाही. आणि पाचची शाळा I think बारा ना चौदा तेरा तारखेपासून शाळा सुरू होणार आहे पाचची.
तेरा तेरा
त्याचा मी ब्लॉग लवकर मी टाकणार आहे. तेरा तारखेला, तेरा तारखेला जाणार ना, त्या तारखेला हा फर्स्ट डे ब्लॉग येणार आहे पाचचा.
फर्स्ट डे vlog येणार आहे.
आणि पाच आहे सेकंडला, त्यांना पाच सेकंडला गेलेला आहे. तर बघूया, let see, वाट बघ वाट बघूया. चला बोललो तुमच्या सगळं शेअर करूया पाचची शॉपिंग स्कूलची काय काय आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, बाय बाय. आणि तुम्हाला शॉपिंग कशी वाटली कमेंट करून सांगा. ठीक आहे, बाय बाय.
बाय.